नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण भारतातील महत्त्वाच्या समित्या आणि त्यांचा उद्देश पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. 1928 नेहरू अहवाल, घटनात्मक सुधारणा, संघ राज्य रचना. 1945 सप्रू समिती, संस्थान आणि भारतीय संघ यांच्यातील संबंधाचे परीक्षण करणे. 1953 राज्य पुनर्रचना आयोग, राज्यसीमा पुनर्रचना करण्यासाठी. 1957 बळवंतराय मेहता समिती, त्रिस्तरीय पंचायत राज. 1964 कोठारी आयोग, शैक्षणिक सुधारांसाठी. 1976 सरदार स्वर्णसिंह समिती, भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्याच्या आवश्यकतेबाबत शिफारसी करण्यासाठी. 1977 शहा आयोग, आणीबाणीची चौकशी करणे. 1977 अशोक मेहता समिती, भारतातील त्रिस्तरीय पंचायती राज व्यवस्था स्थापना करण्याची शिफारस केली. 1979 मंडल आयोग, आरक्षण आणि कोठा विचार करणे. 1983 सरकारी आयोग, केंद्र राज्य संबंध तपासण्यासाठी. 1985 सुखमय चक्रवर्ती समिती, चलनविषयक धोरण आणि आर्थिक सुधारणाशी संबंधित. 1991 चेलय्या समिती, आर्थिक सुधारणा आणि उदारीकरण धोरणे. 1991 नरसिंहम समिती, बँकिंग क्षेत्रात सुधारणा. 1992 लिबरहान आयोग, बाबरी मस्जिद उद्ध्वस्त प्रकरण तपासणी. 1993 वोहरा समिती, भारतातील गुन्हेगार राजकारणी संबंधाचा आढावा. 2000 नानावटी आयोग, 1984 मधील शीख विरोधी दंगलीची चौकशीसाठी. 2002 नानावटी शहा आयोग, गुजरात दंगल चौकशी. 2002 केळकर समिती, भारतातील प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष करांमध्ये सुधारणा सुचविल्या. 2004 रंगनाथ मिश्रा आयोग, भाषिक आणि धार्मिक अल्पसंख्याकांच्या समस्या सोडवणे. 2005 सुरेश तेंडुलकर समिती, भारतातील गरिबीचा अंदाज घेण्यासाठीच्या पद्धती पाहणे. 2007 रघुराम राजन समिती, भारतातील आर्थिक क्षेत्रातील सुधारणाच्या पुढील पिढीचा प्रस्ताव देण्यासाठी. 2007 MM पुंछी आयोग, केंद्र राज्य संबंध तपासणे. 2007 रंगनाथ मिश्रा समिती, धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याकांमधील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गाच्या उत्थानासाठी तपास आणि उपायाची शिफारस. 2010 माधव गाडगीळ समिती, पश्चिम घाटाच्या पर्यावरणाचे संरक्षण आणि जतन करण्यासाठी.
2012 रंगराजन समिती भारतात गरिबीची मोजमाप कसे केले जाते याचे पुनरावलोकन करण्यासाठी नियुक्त केले होते. 2012 के कस्तुरी रंगन समिती पश्चिम घाटाच्या पर्यावरणाचे संरक्षण आणि जतन करण्यासाठी. 2014 उर्जित पटेल समिती चलनविषयक धोरणाच्या चौकटीवर शिफारसी केल्या. 2015 नीती आयोग नियोजन आयोगाच्या जागी. 2015 लोंढा समिती BCCIमध्ये संरचनात्मक सुधारणा सुचवण्यासाठी IPL match fixing नंतर. 2015 विजय केळकर समिती भारतात सार्वजनिक खाजगी भागीदारी PPP साठी एक फ्रेमवर्क तयार केले. 2017 अरविंद सुब्रमण्यम समिती वस्तू आणि सेवा कर GST अंतर्गत रचना आणि दराबद्दल शिफारसी. 2020 के कस्तुरी रंगन समिती राष्ट्रीय शैक्षणिक धोरण. 2022 न्यायमूर्ती प्रदीप नंदराजोग समिती NSELच्या थकबाकीदारांकडून पैसे वसूल करण्यासाठी. 2023 रामनाथ कोविंद समिती एक देश एक निवडणूक. हे होती मित्रांनो भारतातील काही महत्त्वाच्या समिती आणि त्यांचे उद्देश. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.